Sir, good morning guys. आणि मी इथे पोहोचलेलो आहे आणि गाडी थोडं म्हणजे तरी 1 किलोमीटर लांबच लावले, कारण का आज आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मराडेपाडा येथील जो मंदिर आहे, तिथे आपल्या महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा इथे होणार आहे. तर मी इथं पोहोचलो इकडे, थोडंसंच आता लांब आहे, चालत चाललो आहे, कारण का आज कोणतरी गेस्ट येणार, I think Devendra Fadnavis वगैरे आणि एकनाथजी शिंदे ते येणार आहेत. तर चला आता पुढे जाऊ आपण आणि पुढचं काय काय कार्यक्रम आहे ते आपण ॲडजस्ट करू, कवर करू म्हणजे पूर्ण. तर चला. आणि एवढी सिक्युरिटी आहे ना, एवढी सिक्युरिटी आहे ना, पूर्ण रस्त्याला 2-3 किलोमीटर लांबच आहे बघा. हे अशी पोलीस वगैरे पूर्ण सिक्युरिटी लावलेली आहे. तर चला अजून पुढे बघा, आपण पोहोचलेलो आहे इकडे. हा जो हॉल दिसतोय ना, तिथे सगळं प्रोग्राम चालू आहे. तर आपण आधी प्रोग्राम वगैरे कव्हर करू, त्याच्यानंतर मग महाराजांच्या मंदिरात जाऊ. तर गाईज, मी ना आता हॉलमध्ये बसलो आहे आणि आपला जो मंदिर आहे तो अजून ओपन तर आहे, पण सिक्युरिटी खूप लावलेली आहे आणि आतमध्ये जाऊ नाही देते, कारण की जे आपले मान्यवर आहेत देवेंद्र फडणवीस, शिंदे साहेब वगैरे आहेत ना, ते येणार आहेत. तर तिथे अजून आतमध्ये एंट्री नाही दिली कोणाला. सगळ्यांना आता इथे बसवत आहेत. त्याच्यानंतर इथे काही कार्यक्रम होतील, त्याच्यानंतर मग तिकडे आपल्याला प्रवेश भेटेल. तर आता इथले कार्यक्रम काय आहेत ते आपण बघू, त्याच्यानंतर मग मंदिरामध्ये आपण जाऊ. ठीक आहे.
खऱ्या अर्थाने आजचा हा सुवर्ण क्षण सादर असलेला सोहळा, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं भव्य दिव्य मंदिर अर्थातच शक्तिपीठ, या शक्तिपीठाचा लोकार्पण सोहळा.
हॅट्रिक आमदार महेशजी चौगुले साहेब, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. बालयोगी सदानंद बाबा
जनतेच्या कल्याणाचा मार्ग निर्माण केला आणि खऱ्या अर्थानं जनतेचं जनमत लक्षात घेऊन लोकमताला आदर दिला. आज तेच कार्य प्रत्यक्ष कृतीतून आणि आपल्या आचरणातून व्यक्त आणि प्रकट करणारं व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय, तमाम मराठी माणसाच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारं नाव आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या.
महाराज यांना आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी सन्मानित करावं.
यानंतर गोविंदगिरी महाराजांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण महाराजांचा सन्मान, तसेच निश्चित महाराजांना सुद्धा विनंती असेल, आपणही त्यांचा स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करायचा. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
ज्यांनी कधी लढण्याचा विचारही केला नव्हता अशा लोकांना एकत्रित केलं. शेतकरी असतील, शेतमजूर असतील, बारा बलुतेदार असतील, अलुतेदार असतील, छोटे पुरुष त्या ठिकाणी निर्माण केलं, त्यांच्यात विजिगीषु वृत्ती तयार केली आणि त्यांच्यामध्ये या गोष्टीचं बीजारोपण केलं की आपल्याला राजाकरता लढायचं नाही, सिंहासनाकरता लढायचं नाही आहे, आपल्याला देव, देश आणि धर्माकरता लढायचं आहे. ही सगळी आपल्या वारशाची स्थळं आहेत, ही आपल्या प्रेरणेची स्थळं आहेत, ही स्थळं आहेत म्हणून आपल्यामध्ये स्वाभिमान आहे, म्हणून आपल्यामध्ये अभिमान आहे. आणि म्हणून आज हे जे मंदिर या ठिकाणी तुम्ही तयार केलेलं आहे, निश्चितपणे या मंदिराच्या परिसराला या ठिकाणी तीर्थस्थळाचा दर्जा हा तात्काळ देण्यात येईल. त्यांच्या विकासाकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे करण्यात येतील. आणि एवढंच नाही तर एक जे आपल्याला रस्त्यांचं योग्य जाळं या ठिकाणी तयार करायचं आहे, मी PWD ला सांगतो, PWD ने तात्काळ आपल्या मंदिर समितीशी संपर्क करावा आणि कुठून कुठून आपल्याला योग्य रस्ते तयार करता येतील जेणेकरून या मंदिरात येणं सुगम होईल, अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो, काहीही झालं तरी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन होऊ देणार नाही, त्याचं देणार नाही, त्याचं अतिक्रमण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न त्याच ठिकाणी चिरडून टाकण्याचं काम या आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे वचन छत्रपती शिवरायांच्या या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना मी देतो. राजू भाऊ तुमचे आणि कैलास महाराज निश्चित तुमचे आणि तुमच्या संपूर्ण टीमचे किती आभार मानावे तेवढे कमी आहेत. हे पुण्य कार्य करण्याची संधी तुम्ही मला दिली त्याबद्दल तुमचे शतशः आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मित्रांनो, मी इथे आतमध्ये आलो आहे आणि इकडे दर्शनासाठी खूप जास्तच रांग आहे, तर त्याच्यामुळे ना आपण थोडेसे आपण बाजूचा जो सीन आहे, जे बाजूनी पूर्णपणे हे लावलेलं आहे ते आपण कवर करू, त्याच्यानंतर मग दर्शनासाठी जाऊ. तोपर्यंत थोडं सिनेमॅटिक बघा. तर मित्रांनो, आता आपण इथे आलो आहे ना, तर इथे सगळे शस्त्र वगैरे आहेत. तर तुम्ही बघू शकता की त्या काळातले जे शस्त्र होते ते कसे होते.
बघा गाईस, पूर्ण जो अंगाचा चिलखत बोलतात ना, ते बघा पूर्ण इथे सेट केलेलं आहे आणि आपल्या प्रदर्शनासाठी ठेवलेलं आहे. हे बघा, इथे सगळे भाले जे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे भाले, कुऱ्हाड, जे मोठ्या मोठ्या कुऱ्हाड होत्या त्या ठेवलेल्या आहेत. तर मंदिर जो आपला आहे तो उद्घाटन झालेला आहे आणि जो आपला दर्शनासाठी मंदिर खुलं झालेलं आहे. पण जो आता एवढी गर्दी आहे ना, तर जाऊ शकत नाही आणि फुल एकदम तुम्ही बघू शकता एवढी गर्दी एवढी इकडे सारी झालेली आहे. तर आपण एक दिवस बघून परत एकदा येऊ इथे आणि त्याच्यानंतर मनसोक्त असं आपण दर्शन घेऊ तोपर्यंत. तर गाईज, आता तुम्ही बघू शकता इकडे केवढी जाम गर्दी आहे पूर्ण. आजच ओपन झाला आहे हा जो मंदिर आहे तो दर्शनासाठी आजच ओपन झालेला आहे. त्याच्यामुळे आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथीप्रमाणे शिवजयंती, तर इथे हा जो प्रोग्राम आहे तो चालू आहे आणि दर्शनासाठी भाविकांची गर्दी बघा. तर मी असं ठरवलं आहे की एक दिवस असा मोकळा दिवस बघून आपण इथे येऊन मस्तपैकी महाराजांचं दर्शन घेऊ. तर चला मी तुम्हाला भेटतो पुढे. तर गाईस, आता तुम्ही इकडे बघू शकता आपण इकडे तर हा आपलं मंदिर आहे आणि मंदिराचा आपण आहे ना इकडे आता शूट घेतोय आपण. तर आपण ड्रोन आणलेला आहे, त्याच्या साहाय्याने आपण शूट घेऊ.
A few minutes later.
Guys, आम्ही ना गेलेलो बाहेर, पण परत आमचं ठरलं की आपण दर्शन घेऊनच जायचं आहे. तर माझा मित्र भेटला इथे, तर तो आहे आणि मी आहे. एका पूर्ण लाईन लागलेली आहे इकडे थोडी, तर दर्शन घेऊ आणि मग निघू आपण. जय. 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 जय.
दर्शनवाले या साईडला एक लाईन, एक लाईन द्या, एक लाईन द्या.
महादेव महादेव महादेव.